प्रदीपजी जडेजाजी, तसंच सर्वांच्या लाडक्या आमदार अश्विनीताई जगताप, आताच ज्यांचं छान मार्गदर्शन झालं, म्हणजे सगळंच बोललं तर काय राहिलं, असं सुंदर असं मार्गदर्शन करणारे युवा नेतृत्व अमित गोरखे आमदार, त्याचप्रमाणे सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI चे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर आजची ही सभेला संबोधित करण्यासाठी काही वेळातच सन्मान्य ह्या केंद्राचे मंत्री आणि ज्यांना चेष्टेमध्ये रोडकरी म्हटलं जातं असे नितीनजी गडकरींचं काही वेळातच इथे आगमन होत आहे. मला कल्पना आपण बराच वेळ झाला इथे बसलेले आहात, परंतु काही कारणास्तव थोडंसं विलंब लागला, परंतु पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये माननीय नितीनजी गडकरी आपल्या समक्ष इथे उपस्थित राहतील. मुद्दाम ह्या भागामध्ये आपण गडकरींची सभा ही आयोजित केली, त्याचं कारणच असं आहे की आपल्याला जो प्रश्न आहे तो ट्रॅफिकचा प्रश्न आहे आणि तो ट्रॅफिकचा प्रश्न गडकरीजींच्या माध्यमातून पूर्ण होणारच आहे. पण तरीही मी आवर्जून इथे उल्लेख करते की अश्विनीताई त्यांच्या भाषणात बोलतीलच की जे एक्सप्रेस हायवेवरनं लोक येतात ती लोक गोवा, महाबळेश्वर, सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर साईडला जात असतात, त्यांची ट्रॅफिक ही जास्त प्रमाणात होते. तर त्याच्यासाठी एक मोठं नियोजन हे केलं गेलेलं आहे. माननीय अश्विनीताई जगताप यांनी पूर्ण केंद्रामध्ये पाठपुरावा करून त्या रोडच्या संदर्भामध्ये काही दिवसातच टेंडरिंग होऊन तो प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न हे ताईंच्या माध्यमातून होत आहे. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न पाण्याचा आहे, तर मी इथे आवर्जून उल्लेख करते की परवाच सन्माननीय गृहमंत्री आपले अजितदादा ह्यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि ह्याच्या आधी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी सुद्धा चर्चा झाली आमची पाण्याच्या संदर्भामध्ये की पाणी पाहिजे, तर पाण्यासाठी पुढील काळामध्ये जे टाटाचं पाणी आहे, जिथे विद्युत निर्मिती होते, ते टाटाचं पाणी आपण टाटाला रिक्वेस्ट करणार आहोत की आम्ही तुम्हाला विद्युत देतो, तुम्ही आम्हाला पाणी द्या, कारण पाण्याची गरज आहे.
बंधू भगिनींनो, दिवसेंदिवस पिंपरी चिंचवड शहर हे वाढत चाललेलं आहे. IT क्षेत्राच्या माध्यमातून असेल, व्यवसायाच्या माध्यमातून असेल, लोकांचा धावा हा पूर्णपणे या पिंपरी चिंचवडकडे होत आहे. त्यामुळे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स होत आहेत. मोठ्या मोठ्या बिल्डिंग झाल्या की लोक वाढत आहेत, लोक वाढले की हे प्रश्न येत आहेत. परंतु आम्ही कटिबद्ध आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI च्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आपला हा प्रश्न सोडवण्याचा पूर्णतः प्रयत्न हे आमच्या वतीने होणार आहे आणि होत आहे. कारण आम्ही हा विश्वास तुमच्यासाठी व्यक्त करतो, कारण केंद्रामध्ये जे सरकार आहे ते नरेंद्रभाई मोदींचं भाजपाचं सरकार आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे 100% येणार आहे. आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर आपले जे पुढचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न माननीय शंकरभाऊ जगतापांच्या माध्यमातून असेल, अण्णासाहेब बनसोडेंच्या माध्यमात असेल किंवा महेशदादा लांडगेंच्या माध्यमातून असेल. त्याचप्रमाणे 2 आमदार अजून या शहरात विधान परिषदेचे आम्ही दिलेले आहेत, मी आणि अमित गोरखे आहेत. 5 आमदार या शहरामध्ये आहेत. त्यामुळे निश्चितच आपले हे प्रश्न आम्ही सोडवू ह्यात मी तुम्हाला विश्वास व्यक्त करून सांगते. बंधू भगिनींनो, बऱ्याच जणांनी बऱ्याच योजना सांगितल्या आणि त्या योजनांची माहिती आपल्यापर्यंत गेली, परंतु मी आवर्जून उल्लेख करते की ST साठी 50% आरक्षण, 50% आम्हाला सवलत महिलांना दिली. 75 वर्षाच्या गृहस्थांना, वृद्धांना मोफत तिकीट दिलं. हे माध्यमातनं नुसतं आम्हाला महिलांना तिकीट दिलं ह्याच नाही, तर ST महामंडळाला सुद्धा त्या माध्यमातनं निधी उपलब्ध झाला. कारण एखादी महिला जेव्हा प्रवास करते तर तिचा पती तिच्याबरोबर प्रवास करत असतो, त्याचं फुल तिकीट असतं, तिचं हाफ तिकीट असतं. एखादा वृद्ध प्रवास करतो, त्याच्याबरोबर सुद्धा त्याला घेऊन जाणारा कोणतरी युवा किंवा युवती असते. आम्ही जेव्हा हे डिक्लेअर झालं त्याच्यानंतर 2 महिन्यांनी आम्ही STच्या तिकडे गेलो, त्या तिकडे जाऊन त्यांना विचारलं की तुम्हाला कसं वाटतं? त्यांनी सांगितलं, उमाताई खूप छान वाटतं, कारण ह्यामुळे आमचा फायदा असा झाला की आम्हाला पगार हा वेळच्या वेळी मिळायला लागला. हे विजन कोणामध्ये असेल तर हे विजन सन्मान्य देवेंद्रजी असतील, सन्मान्य अजितदादा असतील, सन्मान्य शिंदे साहेब असतील, ह्या तिघांचं विजन आहे. त्या विजनाच्या माध्यमातनं, या महायुतीच्या माध्यमातनं आज वेगवेगळ्या योजनांच्या इथे केलं जातं. आज आम्ही इथून जेव्हा निघतो मुंबईला मंत्रालयात जायला 2.5 तासामध्ये आम्ही मंत्रालयात पोहोचतो. का अटल सेतू सारखा सेतू जो बांधला गेलेला आहे, जो या सरकार महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातनं, केंद्र सरकारच्या माध्यमातनं बांधला गेलाय, त्यामुळे तो प्रवास सुद्धा सुखकर झालेला आहे.
आज या शहरामध्ये मेट्रो धावते, ती मेट्रो इथले खासदार असतील, इथले आमदार आहेत, शंकर भाऊ आहेत, त्याचप्रमाणे अश्विनीताईंच्या माध्यमातून असेल, लक्ष्मण भाऊंच्या माध्यमातून असेल, अण्णा बनसोडेंच्या माध्यमातून असेल, न भूतो न भविष्य अशी मेट्रो आपल्याकडे आली आहे. तुम्ही म्हणाल ताई ती निगडीपर्यंत आली आहे, तर निगडीपर्यंत आलेली आहे, परंतु इथून कात्रजपर्यंत, वाकड मार्गे कात्रजपर्यंत आपल्याला ही मेट्रो येणार आहे आणि या मेट्रोचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे याचा विकास जो होतोय तो झपाट्याने होतोय. त्याचं जिवंत उदाहरण, सुरुवातीचं उदाहरण ज्यांनी केलं असेल ते केलेलं आहे माननीय लक्ष्मणभाऊ जगतापांच्या माध्यमातून आणि त्यांच्या हाताखाली तयार झालेले आहेत आपले सन्माननीय शंकरभाऊ. आणि निश्चितच शंकरभाऊ केंद्रातनं असेल किंवा राज्यातनं असेल, काम कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं आणि त्यांच्यासोबत आता अश्विनीताई सुद्धा आहेत ज्यांच्या माध्यमातनं हे होतंय की त्या सुद्धा एक भगिनी म्हणून त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या आहेत. तर निश्चितच शंकरभाऊ 100% निवडून येतील आणि पुन्हा एकदा हे जे विकासाची गंगा आहे ती विकासाची गंगा ही आपल्यापर्यंत आणण्याचं काम हे शंकरभाऊंच्या माध्यमातून असेल, त्याचप्रमाणे अण्णा बनसोडेंच्या माध्यमातून असेल, महेश दादांच्या माध्यमातून असेल, ते होणार आहे, निश्चित होईल असा मला विश्वास मी व्यक्त करते आणि आपणा सर्वांना धन्यवाद मानते. आपण इथे आलात. 20 तारखेला आपल्याला शंकर भाऊंना निवडून द्यायचंय, भरघोस मताने निवडून द्यायचंय. जाता जाता एकच सांगते की एका ठिकाणी एकदा आग लागते, आग लागल्यानंतर जंगलात आग लागल्यानंतर चिमणी जाऊन थोडं थोडं पाणी टाकत असते. एक गृहस्थ तिच्यावरती हसतात, अगं चिऊताई तुझ्या एवढ्याशा पाण्याने काय फरक पडणार आहे? तेव्हा ती म्हणते, बाबा रे, इतिहासामध्ये जेव्हा विचारलं जाईल की ही आग कोणी विझवली, त्यावेळेला माझं सुद्धा नाव घेतलं जाईल. तर निश्चितच जेव्हा युतीचं सरकार येईल, त्या युतीचं सरकार येताना आपण निश्चितच सांगू शकू हे युतीचं महायुतीचं सरकार आलंय, शंकरभाऊ निवडून गेलेले आहेत, त्याच्यामध्ये एक मत माझंही आहे असा विश्वासाने तुम्ही जेव्हा सांगाल की येस, हा इतिहासात माझंही आहे नाव की मी सहकार्य केलं, मी मतदान केलं, म्हणूनच हे महायुतीचं सरकार आलेलं आहे. बंधू भगिनीनो, अटलजींचं सरकार एका मताने गेलं होतं, त्यामुळे आपल्या एका मताला किती महत्त्व आहे हे लक्षात ठेवा आणि आपलं मत वाया घालवू नका आणि आपलंच नाही तर आपल्या इतरांचं सुद्धा मत वाया घालू नका अशी मी आपल्याला विनंती करते आणि शंकर भाऊंना बहुमताने निवडून द्या ही सुद्धा आपल्याला विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उमाताई.